भारताकडे असणारे 5 मिसाईल जे पाकिस्तानात सोडले तर पाकिस्तान उद्ध्वस्त होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळेल देशभक्ती, संरक्षण, विज्ञान यांचा संगम. आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या अशा 5 प्रबळ मिसाईलबद्दल जी जर पाकिस्तानावर सोडली गेली तर तो देश अक्षरशः नकाशावरून नाहीसा होईल. चला तर मग बघूया. नंबर 1, अग्नि-5. भारताच्या इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईलमध्ये अग्नि-5 ही सर्वात प्रबळ मानली जाते. या मिसाईलची रेंज तब्बल 5000 ते 8000 किलोमीटर, म्हणजे पाकिस्तानच्या कुठल्याही भागात सहज लक्ष्य करता येते. याचे वजन सुमारे 50 टन आहे. याचा वेग 24 ध्वनीच्या वेगाच्या 24 पट आहे. वॉरहेड म्हणजे अणुबॉम्ब वाहून नेण्याची क्षमता आहे. नंबर 2, पृथ्वी-2. पृथ्वी-2 ही भारताची शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल आहे. ही मिसाईल पाकिस्तानच्या सीमावर्ती भागांमध्ये तातडीने आणि अत्यंत अचूकतेने प्रहार करू शकते. याची रेंज 250 ते 350 किमी आहे. याची अचूकता अत्यंत उच्च आहे. याची क्षमता सामान्य किंवा अणु वॉरहेड आहे. नंबर 3, ब्रह्मोस. भारत रशिया संयुक्त प्रकल्पातून तयार झालेली ब्रह्मोस ही सुपरसॉनिक क्रूझ मिसाईल आहे. वेग, अचूकता आणि कमी वेळेत लक्ष्य भेदण्याची क्षमता यामुळे ती पाकिस्तानासाठी अत्यंत धोकादायक आहे. याचा वेग 2.8 ते 3 आहे. याची रेंज 300 ते 500 किमी आहे. जमिनीवर, पाण्यात किंवा हवाई प्लॅटफॉर्मवरही डागता येते. नंबर 4, शौर्य मिसाईल. शौर्य ही सुद्धा अत्यंत वेगवान आणि अचूक क्षेपणास्त्र आहे, जी अणु वॉरहेडसह पाकिस्तानावर हल्ला करू शकते. याची रेंज 750 किमी आहे. याचा वेग मॅच 7.5 आहे. क्षमता अणुबॉम्ब. नंबर 5, नाग मिसाईल. नाग ही जरी टँकविरोधी मिसाईल असली तरी पाकिस्तानच्या सीमारेषेवरील टँक फौजांना संपवण्यासाठी ती फार प्रभावी आहे. फायर अँड फॉरगेट टेक्नॉलॉजी आहे. थर्मल सेन्सरसह लक्ष्यभेद. लॉन्च रेंज 5 ते 7 किमी. तर मित्रांनो, ही होती भारताकडील 5 प्रबळ क्षेपणास्त्र जी पाकिस्तानवर वापरली गेली तर तो देश तग धरू शकणार नाही. भारत शांतताप्रिय देश आहे, पण गरज पडलीच तर याच क्षेपणास्त्रांनी शत्रूला धडा शिकवण्याची ताकद आपल्याकडे आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच राष्ट्रभक्तीपूर्ण कंटेंटसाठी सबस्क्राईब करा.